हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Conversion. Conversionचा मराठीत अर्थ धर्मांतर, मतांतर, पक्षांतर, रूपांतर, रूपपरिवर्तन किंवा रूपबदल होत आहे. Conversionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, There are no charges for currency conversion. दुसरा वाक्य आहे, Solar power is a conversion of the sun's energy into heat and electricity. तिसरा वाक्य आहे, The company is exploring the conversion of waste into energy. चौथा वाक्य आहे, The conversion of the document to a different file format was successful. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.